पोहाळेवाडी येथील तामजाई परिसरातील हनुमान मंदिरात हनुमान जयंती सोहळा मोठ्या भक्तिभावाने आणि उत्साहात विविध धार्मिक कार्यक्रमांनी संपन्न. पोहाळेवाडी तालुका पन्हाळा येथील तामजाई पठार परिसरातील हनुमान मंदिरात आज हनुमान जन्मोत्सव सोहळा विविध धार्मिक कार्यक्रमांनी उत्साहात संपन्न झाला. जयंतीनिमित्त भरत भोगले, चंद्रकांत भोगले आणि सहकाऱ्यांच्या वतीनं भाविकांसाठी महाप्रसाद, भजन आदी कार्यक्रमांचं आयोजन करण्यात आलं होतं. जयंतीनिमित्त अभिषेक, जन्मपाळणा, भजन आदी धार्मिक कार्यक्रमांच्या माध्यमातून बुद्धिमान, शक्तिमान आणि नम्रतेचं प्रतीक असलेल्या अंजनी सुताची मनोभावे आराधना करण्यात आली. जयंतीनिमित्त पोहाळे, पोहाळवाडी, काटेभोगाव, वाळवेकरवाडी, साक्री, किरवे, आसगाव, आतकिरवाडी आदी गावातील हनुमान भक्तांनी येथील हनुमान मंदिरात भेट देऊन हनुमानाचं दर्शन घेतलं. तसेच भजनात तल्लीन होऊन हनुमानाची मनोभावे आराधना केली. तामजाई येथील घनदाट जंगलात असलेल्या या हनुमान मंदिरात भरत भोगले आणि सहकाऱ्यांच्या वतीनं गेली अनेक वर्ष हनुमान जयंती साजरी करण्यात येते. जयंतीनिमित्त तामजाई परिसरातील अनेक गावातून हनुमान भक्त येत असतात. तसेच एरवी सणानिमित्त विविध धार्मिक कार्यक्रमांचं आयोजन या हनुमान मंदिरात केलं जातं. वन पर्यटनासाठी तामजाई पठारावर येणारे पर्यटक देखील येथील मंदिरात दर्शनासाठी येतात. त्यामुळं वन पर्यटनाच्या माध्यमातून किंवा तीर्थक्षेत्र विकास योजनेच्या माध्यमातून या हनुमान मंदिरासाठी मूलभूत सुविधा उपलब्ध करून द्याव्यात अशी मागणी देखील यावेळी भरत भोगले यांनी केली. प्रतिनिधी संदीप खवळे, Maharashtra Janman Varta, कोल्हापूर.
हे हनुमान मंदिर हनुमानाचं पाषाण आहे. हे ऐतिहासिक कालीन आहे. बरेच वर्षाचा आहे, याचा काय अंत नाही. किती वर्षे काय कवाची मूर्ती आहे, काय आहे. आम्ही आता त्र्याऐंशी पासून ह्याचा कार्यक्रम करतोय. आम्ही हनुमान जयंती करतोय आणि इतर सण सणा सण सुविधा करतोय इथं. आणि इथं लय लोक पर्यटकांची पर्यटकांची वर्दी असते इथं.
नवरातन बसत्यात.
नवरात्र आम्ही असतोय दहा दिवस इथं राहायला असतोय आम्ही दहा दिवस. आणि हे हनुमंताचा ह्या ह्याच्या वाटाचा ह्याचा चांगला हे कार्यक्रम हे ह्यांनी परवानगी देऊन हे करावं आणि इथं चांगलं मंदिर व्हावं. इथं लोकांची गैरसोय होऊ नये. इथं लोकांची लय वर्दळ, पर्यटकांची लय वर्दळ असते. ह्या तामजाईच्या पठारात पोहाळेवाडी गावात पन्हाळा तालुक्यातल्या ह्या कोल्हापूर जिल्ह्यातल्या कोल्हापूर जिल्ह्यातल्या पन्हाळा तालुक्यातल्या ह्या पोहाळेवाडी गावात हे चांगलं जा चांगलं जागृत देवस्थान आहे हनुमंताचं. पर्यटनाच्या मूलभूत सुविधातनं शासनानं आम्हाला हनुमान भक्तासनी इथं सुविधा करून द्याव्या.